नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथे बनवला आहे पायनॅपल फ्लेवरचा आईस केक. तर ही रेसिपी मी एकदम शॉर्टमध्ये दाखवणार आहेत, कारण हा मी घेतलेला होता लाईव्हचा व्हिडिओ. तर चला मी लाईव्हचा व्हिडिओमध्ये आधी कसा बेक करून घेतलेला होता कुकरमध्ये केक तर बघून घेऊया. कुकरमध्ये मी मीठ गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावर झाकणी टाकून वरती झाकण ठेवून दिलं आहे. आणि ज्या टीनमध्ये आपण कुकर बेक करणार आहे त्या टीनला आपण मस्त तेल लावून घेणार आहे. सगळीकडून तेल लावून घेतलं आहे आणि एकदम इझी पद्धतीनं मी केक बनवणार आहे. तर इथे मी बटर पेपरचा पण वापर केलेला नाही आहे. बटर पेपरऐवजी मी इथे खाली गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ लावून आपल्याला टीन मस्त टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजेच ते गव्हाचं पीठ सगळीकडे असं लागलं गेलं पाहिजे या पद्धतीचं. तुम्हाला पण केक बनवायची आवड असेल आणि केक करायला तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर नाही, असं काही हरकत नाही. केक आपण इझिली घरी बनवू शकतो. आणि मी लाईव्हच्या व्हिडिओमध्ये पण केकच्या खूप अशा रेसिपी केलेल्या आहे आणि काही ऑर्डरमध्ये मला रेसिपीचा व्हिडिओ घेता आला नाही, तर खूप असे सारे आपण केक घरी बनवू शकतो. तर इथे मी व्हॅनिला प्रीमिक्स टाकून घेतलेला आहे आणि ते थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकाच डायरेक्शनने असं फेटून घ्यायचं आहे. तर मी ते हाफ के जीचा केक बनवलेला आहे, म्हणजे बनवणार आहे, त्यासाठी मी दीड वाटी इतकं प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते असं फेटून घ्यायचं आहे. एक खटी आपल्याला जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही. आणि इथे मी व्हॅनिला इसेन्स टाकून घेणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही तर स्किप करा. आणि इथं मी इमल्शन पण टाकून घेतलेलं आहे आणि दोन पळी इतकं मी तेल पण इथे वापरलेलं आहे. तर तेल हे वापरायचंच आहे, आपलं जे घरात असतं गोड तेल ते टाकून घ्यायचं आहे प्रीमिक्समध्ये. आणि इमल्शनमध्ये कलर कलर पण आहे पायनॅपल आणि फ्लेवर पण आहे इमल्शनमध्ये, हे दोन्ही पण काम करतं, त्यामुळे एकच वस्तू इथे वापरली आहे इमल्शन. आणि बॅटर पण मला थोडंसं गाढं म्हणजे असं घट्टसर वाटतंय, तर मी इथे थोडंसं चमचेच्या साहाय्याने पाणी टाकून घेतलं आहे, साधारण दोन चमचे इतकं. आणि व्यवस्थित पुन्हा एकाच डायरेक्शनने असं फेर फिरून घ्यायचं आहे या पद्धतीचं. आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर कसं एकदम सिल्क झालेलं आहे या पद्धतीचं. आता असं हे बॅटर आपण टीनमध्ये टाकून घेणार आहे. तर ह्या टीनमध्ये आता मी हे पूर्ण मिश्रण टाकून घेणार आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिट कमी गॅसवर आपल्याला केक मस्त बेक होऊन द्यायचा आहे.
तर बेक झाल्यानंतर त्या मधोमध असा केक असा व्यवस्थित फुलला जातो आणि मधोमध आपल्याला टूथपिक टाकून किंवा सुरी जरी टाकली ना एकदम अशी नाजूक टोकाची, तिने आपल्याला चेक करून बघायचं आहे की आपला केक फुगला की नाही. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल ना तर मी लाईव्हमध्ये हाच व्हिडिओ केला आहे. लाईव्हमध्ये कसं केक बेक व्हायला आणि थंड व्हायला टाईम लागतो, त्यामुळे मी ही रेसिपी आधी करून घेतलेली होती आणि म्हटलं जे कोणी इंटरेस्टेड असेल आपलं पायनॅपल केक कसा बनवायचा, त्याचं बॅटर कसं बनवायचं, तर ते नंतर न जाऊन आपल्या आय डीवर चेक करतील, जे इंटरेस्टेड असेल ते त्यांच्यासाठी गोष्ट आहे. तर असा टॅप करून घेतला आहे, म्हणजे टॅप करायचंच आहे आपल्याला, जे बबल्स असतात ना ते फुटले जात्या आणि आपला केक मस्त असा स्पंजी होतो आणि मस्त फुगायला मदत होते. असा टॅप करूनच आपल्याला कुकरमध्ये केक ठेवायचा आहे. आणि खाली मी तुम्ही बघू शकता मीठ टाकलेलं आहे आणि वरती झाकणी ठेवून दिलेली आहे आणि वाफ कोंडलेली होती. कुकर असा मस्त गरम झालेला आहे, म्हणजे हीट भेटलेला आहे आपल्या कुकरला. आता सिट्टी काढून आपल्याला सिट्टी आणि रिंग काढून आपल्याला मस्त केक बेक होऊन द्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा मी लाईव्हचा व्हिडिओ आधी असा व्हिडिओ करून घेतलेला होता, पण तो टाकायला मला थोडा उशीर झाला. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं मिश्रण तयार करून असा मी केक तयार केलेला होता. डेकोरेशन लाईव्हमध्ये पूर्ण व्हिडिओ आहे, नक्की बघा. आणि अशाच मराठमोळी रेसिपी बघायला मला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ.